शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार खाणगाव मिरची मार्केट. आपण बघू शकता निलाव चालू झालेला आहे. कृषी या मार्केटला ज्या शेतकऱ्यांनी यायचं आहे त्यांच्यासाठी ठिकाण सांगतो. इथून निफाड एकवीस किलोमीटर आहे आणि ला इकडे लासलगाव आहे सहा किलोमीटरवर. इथे समोर ईशान कृषी उद्योग औषधाचं दुकान आहे, जिथे तुम्हाला पाहिजे ते औषधं उपलब्ध आहे. समोर आहे अगदी मार्केटच्या. निलाव चालू झालेला आहे. आपण आता थोड्याच वेळात बाजारभाव बघूया. बीट काय का भाव गेला दादा? पाच रुपये किलो का? वाल काय भाव गेला आज? सतरा रुपये किलो. वालाची क्वालिटी बघून घ्या. अं, गिलके काय भाव गेले?
दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये बॅग.
हो हो हो. का हो?
किती किलोची बॅग आहे?
तेरा किलोची.
तेरा किलो.
का हो?
बीट काय भाव गेले दादा? नऊ रुपये किलो. क्वालिटी बघून घ्या बीटाची, एक नंबर क्वालिटीचं भोपळा आहे. काय भाव गेले दादा भोपळे?
एकशे अकरा.
एकशे अकरा रुपये बॅग. किती किलोची बॅग आहे?
किलो नाही ते याच्यावर नगावर आहे.
नागावरची बॅग आहे ना? आठ अठरा भोपळे ना?
एका बॅगमध्ये अठरा भोपळे.
धन्यवाद धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, या मार्केटला आल्यानंतर रोख पेमेंट मिळते. त्यानंतर निलाव झाल्यानंतर लवकर मालही तुमचा खाली होतो. फक्त इथे येताना निवड करून आणली पाहिजे चांगल्या मालाची. लिलाव चालू आहे आता, थोडा दमाने लिलाव होतो. कोबी आली आहे. काय भाव गेली दादा कोबी?
कोबी दोन रुपये किलो.
दोन रुपये किलो. कोणती व्हरायटी आहे?
मिरची.
वीर तीनशे तेहतीस. आपलं गाव कोणतं? उगाव.
ते पाहिलं चांगलं.
कांदे काय भाव गेले दादा तुमचे?
सोळा रुपये.
दोन हजार वीस रुपये किलो.
सोळा रुपये दोन बॅगा.
बरं. लाल कांदे आणले इथं. इथे सर्व प्रकारचा भाजीपाला येतो आणि सर्व प्रकार एक कॅरेट बसून तुमच्या एक कॅरेटच्या पुढच्या मालाचा तुमच्याकडे इथं निलाव केला जातो. फ्लॉवर आहे. काय भाव गेले दादा?
अ, दीड रुपये.
दीड रुपये. काय आता हे?
किलो.
किलो का? बरं.
मिरची आहे. अं, काय भाव गेली दादा मिरची?
मिरची बावीस रुपये.
बावीस रुपये का? आपलं गाव कोणतं?
लासलगाव टाकले.
व्हरायटी कोणती?
बलराम.
बलराम मिरची आहे, आपण बघू शकता. ओके. काय भाव गेली?
बावीस.
बावीस रुपये किलो गेलेले. ओके.
इंस्टाग्रामला आहे ना.
ऐका ना, आम्हाला सेंड करा ना व्हिडिओ, परत काढा ना आमच्या दोघांचा बी घ्या ना.
काय भाव गेले साहेब वांगे? सत्तर रुपये बॅग. पिशवी ना? हां, दहा किलोची आहे की पंधरा किलोची पिशवी? एकदम एक नंबर क्वालिटीचे गिलके आणि गाडीमध्ये आणले, छोटे छोटे बॅग भरून आणलेले. किती किलोची बॅग आहे दादी?
तेरा किलो.
तेरा किलोची का? अं, काय भाव गेली?
दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न रुपये कि बॅग गेलेली आहे. वाल कसं गेलं भाऊ?
तेरा रुपये.
तेरा रुपये किलो. ओके.
मी तिकडे लावले.
<coughs> काय जोडी गेली?
सात रुपये.
सात रुपये जोडी का?
जुडी नाही, किलो रे.
किलोवर का? बरं, कांदा पाहते आणि याच्या सहित आणलेले त्यांनी, आपलं उपटून आणलेले कांदे. बरं, धन्यवाद.
आपलं कोणतं जाईल?
भोपळा आहे, बघू शकता. काय भाव गेली बॅग?
बावन्न रुपये.
बावन्न रुपये बॅग. सुपर क्वालिटीची वांगी आहे. काय बॅग गेली दादी?
दोनशे.
दोनशे रुपये. एक नंबर क्वालिटीची वांगी दोनशे रुपये. धन्यवाद. बीट काय भाव गेले? बीट साडेसहा रुपये किलो.
साडेसहा गेला.
बीट किलोवर आहे.
भोपळा काय भाव गेला?
एक मिनिट हा. मिरची बघू शकता आपण.
अशी गाडी माणसं पाहून काम करते बरं का. हे बोगस मार्केट.
मिरची कशी गेली काका? चाळीस रुपये किलो. मिरची काय भाव गेली?
पस्तीस रुपये.
बत्तीस रुपये किलो. स्पेशल आहे मार्केट मिरचीसाठी खूप प्रसिद्ध आहे, आपण बघू शकता.
पावसाळ्यामध्ये पूर्ण दहा लाईन लागतात तिथं, पूर्ण मार्केट भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये.
डायरेक्ट भाव तोडीतोय
मिरची काय भाव गेली दादा? हां, एक्केचाळीस. एक मिनटं, क्वालिटी बघून घ्या. राहू दे राहू दे राहू दे. सुपर क्वालिटी, खरड्या वगैरे काहीच नाही त्याच्यावर. कोणती व्हरायटी? तलवार. तलवार मिरची आहे. ओके. घेवड्याचं मार्केट बघूया. दादा घेवडा काय भाव गेला? वीस रुपये किलो. आपल्या बरोबर शेतकरी, युवा शेतकरी आहे. वीस रुपये किलो घेवडा गेलेला आहे. चांगल्या प्रतीची फ्लावर आहे, एक नंबर. दादा काय भाव गेली फ्लावर? नऊ रुपये.
फ्लावर साठ रुपये बॅग.
साठ रुपये बॅग. किती गड्डे आहे एका बॅगमध्ये?
सात गड्डे.
सात गड्डे आहे का?
माल सुपर.
सुपर क्वालिटीचा माल आहे. हे बघा, शेतकरी खूप कष्ट करतात आणि कधी कधी रेट न मिळाल्यामुळे म्हणजे नाराज होऊन जातो शेतकरी.
V I P quality.
पण चला,
गड्डीला सुपर आहे हो. माल व्ही I P quality.
हे बघा, एवढी आवक आहे आज, म्हणजे निम्म्यापर्यंत आपण आलेलो आहे. एवढी आवक आहे आज. हां, गेव वाल काय भाव गेला काका?
मला साडेसात रुपये.
साडेसात रुपये वाल गेलेला आहे. हे भाऊंची मिरची आहे. हे बघा, कारमध्ये आणलेली आहे त्यांनी मिरची, बघू शकता आपण. हा, एक नंबर क्वालिटीची, खरडं पण नाही अजिबात काहीच. एक नंबर सुपर क्वालिटीची मिरची आहे. काय भाव गेली दादा? चौतीस रुपये किलो. धन्यवाद. परत येतं गिलके. काय भाव गेले गिलके?
ते गेले भाऊ एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये किलो गिलके गेलेले. किलो नाही, एकशे चाळीस रुपये बॅग गेलेली, तेरा किलोची बॅग. बरं, मीडियम साईजची कोबी आहे. काय भाव गेली?
दीड रुपये.
दीड रुपये किलो गेलेली आहे. हे बघा, छोटा गड्डा आहे.
भावच दे ना काही.
आवक पण काही नाही कोबीची जास्त, पण मागणी नसल्यामुळं शेतकरी म्हणजे व्यापारी सांगते की मागणी नाही.
भाडं सुद्धा नाही सुटू राहिलं.
शेतकऱ्यांचं दुःख आपण घेऊया. काय प्रॉब्लेम आहे सांगा.
आमचं कोबीचं भाडं सुद्धा सुटत नाही आणि कोबीची जे रोप आणण्याची क्षमता आहे ती सुद्धा नाही संपली आमची.
बरं बरं.
बारा बारा हजाराचं कोबीचं रोप व्हायले.
काय नाव आहे आपलं?
दत्तू दुगड.
गाव कोणतं आपलं?
देश म्हणा.
देशमानाचे शेतकरी आहे. भाव कमी गेलेले आहे म्हणजे. <clears throat> धन्यवाद. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की गॅलन वांग्याचे भाव सांगा. आज पहिल्यांदा आलेले आहे गॅलन वांगे. हे बघा,
शेहेचाळीस.
काय भाव गेले काका?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये बॅग.
हां, तेरा किलो.
बरं, तेरा किलोची बॅग सत्तर रुपये गेलेली आहे. टोमॅटो आले बॅगमध्ये. काय भाव गेले टोमॅटो?
हां, एक्क्याऐंशी.
काय भाव गेले? एक्क्याऐंशी रुपये बॅग, वीस किलोची.
बॅग वीस किलो.
वीस किलोची बॅग एक्क्याऐंशी रुपये गेलेली आहे. शेतकरी बंधून आज काही नवीन भाजीपाला काही आलेलं नाही. धन्यवाद. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट होत्या की मेथीची भाजीचे भाव सांगा, पण मेथीच्या भाजीचे भाव आवकच नाही इथे. हे बघा, इथपासून गाळे झूम करून बघूया आपण. आणि इथे लाऊडस्पीकरवर काही माहिती देण्यात येते, सूचना देण्यात येते मार्केट कमिटीकडून की निलाव झाल्यानंतर पक्की सौदापट्टी बनवून घ्यावी आणि रोख पेमेंट घ्यावं सर. आणि रोख पेमेंट न घेतल्यास मार्केट कमिटीनंतर जबाबदार राहणार नाही. तेव्हा शेतकरी जे येतील त्यांनी रोख पेमेंट घ्यावं. आणि आपल्या ज्या आपल्या चॅनलवर जे शेतकरी नवीन आहे त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.